टू माय चॅनल. आज आपण मराठवाडा स्टाईलने चिकन रस्सा बनवणार आहोत. हा काळा मसाल्याचा रस्सा आहे. यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते म्हणजे आपल्याला 3 कांदे घेतलेले आहेत, तीळ घेतले आहे, खोबरं घेतलेलं आहे, अद्रक लसूण घेतलेलं आहे, डाळा घेतलेला आहे, पुदिना घेतलेला आहे. आणि आता आपण हा जो मसाला आहे हा भाजून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण पूर्ण कांदा भाजून घेणार आहोत. हा आपल्याला चांगला लालसर भाजून घ्यायचा आहे. पूर्ण त्याचा गोल्डन कलर येऊस आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही बघितलं आहे आपण याचा कांद्याचा जो कलर आहे तो चेंज झालेला आहे. खूप जास्त ब्लॅक करायचा नाही आहे, पण हा गोल्डन आपण रंगापर्यंत फ्राय करून घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे. आता आपण कांदा भाजल्यानंतर आपण खोबरं आणि तीळ भाजून घेतलेलं आहे. हे पण आपल्याला चांगलं गोल्डन भाजून घ्यायचं आहे. भाजून गेल्यानंतर हे काढून घेतलेलं आहे. आता आपण जे मसाला भाजून घेणार आहे ते म्हणजे आपण थोड्याशा डाळ्या घेतलेल्या आहेत, 2-3 विलायची घेतलेली आहे, धणे घेतलेले आहेत आणि दगडी फूल घेतलेलं आहे. दगडी फूल मस्ट आहे, त्याच्यामुळे खूप छान असा स्वाद आपल्या भाजीला येतो. आता तुम्ही हा मसाला बघू शकता. आता हा मसाला आपण पूर्ण वाटून घेणार आहोत. याचं वाटण झाल्यानंतर मी हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे जे चिकन आहे हे आधी शिजून घेऊया. आपण डायरेक्टही करून घेऊया, पण करून घेऊ शकतो, पण आपण शिजून घेणार आहोत. तर पहिला मी थोडासा कांदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हळद टाकून हा चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. नंतर आम्ही याच्यामध्ये जो चिकन आहे आपण अर्धा किलोचं घेतलेलं आहे, हे चांगलं टाकून फ्राय करून घेतलेलं आहे. आधी पाणी टाकायचं नाही आहे. आणि याच्यामध्ये आपण 2-3 चमचे दही टाकलेलं आहे. दही ऑप्शनल आहे, पण दहीमुळे छान असा स्वाद येतो, छान अशी टेस्ट आपल्या भाजीला येते. तर मी याच्यामध्ये 2-3 चमचे दही टाकून घेतलेलं आहे आणि दही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. आता जे आपण चिकन हे आधी शिजून घेणार आहोत चांगलं, तर थोडंसं झाकण आपण ठेवून शिजून घेऊया, वाफून घेऊया. आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि मीठ टाकल्यानंतर पण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. 2-3 मिनटं नुसतं छान असं फ्राय करून घेतल्यानंतर मग आपण याला झाकण ठेवून याला वाफ काढून घेणार आहोत. नंतर थोडंसं पाणी टाकून, जितकं आपल्याला पाणी लागतं शिजण्यासाठी इतकं पाणी टाकून आपण हे चिकन छानपैकी शिजवून घेणार आहोत. चिकन शिजलं आपलं हे एक 15 ते 20 मिनटं लागतात चिकन शिजवायला. आता आपण जो मसाला आहे, जो वाटण आपलं आहे, हे फ्राय करून घेणार आहोत. तर मी 3 ते 4 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे आणि आधी याच्यामध्ये मी लाल मिरची टाकून घेते, म्हणजे आपल्या ज्या भाजीला जे आहे मटणाला कालवणाला खूप छान असं तर्री येते. आणि लगेच आपण याच्यामध्ये जे आपलं वाटण आहे कांदा खोबऱ्याचं हे टाकून आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तर मी हाय फ्लेममध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मसाला चांगला फ्राय होऊ द्यायचा, म्हणजे पटकन याच्यामध्ये चिकन टाकायची गरज नाही आहे. आपण थोडंसं चांगलं मसाला फ्राय झाला की आपलं छान असं चिकन होतं. आता त्याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेते, जी मी बाजूला काढून ठेवली होती. हे मी मसाल्यामध्ये वाटली नव्हती, तर हे मी याच्यामध्ये टाकून चांगलं फ्राय करून घेते. याचा पूर्णपणे जो कच्चापणा जो आहे तो पूर्ण गेला पाहिजे. आता मी याच्यामध्ये चिकन मसाला टाकलेला आहे, कांदा लसूण मसाला टाकला आहे 2 चमचे, थोडीशी हळद टाकली आहे लाल मिरची पावडर तर आपण आधीच टाकून घेतली होती याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये 2 चमचे काळा मसाला टाकते आहे. हा घरगुती काळा मसाला आहे, तुमच्याकडे जोही असेल तो तुम्ही टाकू शकता. या काळा मसाल्यामध्ये गरम मसाला पण मिक्स आहे, त्याच्यामुळे मी वरून गरम मसाला टाकणार नाही आहे. आता हा छानपैकी चांगला फ्राय करून घेतलेला आहे. आता जे आपलं शिजलेलं चिकन आहे हे याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आधीच पाणी टाकायचं नाही आहे. हे चांगलं मिक्स करून याची चांगली एक दोन उकळी येऊ द्यायची. आता बघतो आपण खूप छान अशी उकळी आलेली आहे आणि चांगला मसाला फ्राय झालेला आहे, मिक्स झालेला आहे. तर उरलेलं जे चिकनचा रस्सा आहे आणि जे आपलं मसाल्याचं पाणी आहे हे पण मी याच्यामध्ये टाकून घेते. म्हणजे आपल्याला ज्या प्रमाणामध्ये भाजी पातळ पाहिजे, जशी पातळ पाहिजे आपण तितकं आपण पाणी टाकून घ्यायचं. मसाल्याचं चिकनचं जेही पाणी आहे ते आधी टाकून घ्यायचं, नंतर वरती साधं पाणी टाकून घ्यायचं. तुम्ही बघू शकता खूप छान अशी तर्री आली आहे. आणि मग आपण आधीच मीठ टाकलेलं आहे ते बघून आपण अजून मीठ टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. छान उकळी येऊ द्यायची. वरून कोथिंबीर आपण टाकलेली आहे आणि अशा प्रकारे छान अशी आपली चिकन रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.